नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेली आहे आंबे डाळ किंवा कैरीची डाळ. चैत्र गौरी चालू हो झालेली आहे, तर हा उत्सव महिनाभर असतो. तर हळदी कुंकवासाठी ही माझ्या पद्धतीची आंबे डाळ नक्की एकदा बनवून पहा. एकदम मस्त रेसिपी आहे, झटपट बनते आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Annapurna rekha माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आपण चैत्र गौरीसाठी पारंपरिक रेसिपी बनवत आहोत, कैरीची डाळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा एक छोटा कप भरून चणा डाळ भिजत घातलेली आहे. तीन चार सात तासासाठी भिजवून घ्यायची, धुवून घ्यायची दोन तीन वेळा आणि भिजत ठेवायची. अशा पद्धतीने छान भिजवून घ्यायची आणि एकदम सोपी रेसिपी आहे.
डाळ तीन चार सात तासासाठी भिजवलेली आहे. आता आपल्याला ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तीन चार तासात छान भिजलेली डाळ. आता आपण ही कैरीचं साल काढून घ्यायचे आणि कैरी खिसून घ्यायची. कैरीचं साल काढून झालंय, आपल्याला आता खिसून घ्यायची. मोठ्या खिसणीने खिसायची. अशा पद्धतीने आपल्याला खिसून घ्यायची सर्व कैरी. कैरी खिसून झालेली, एवढा किस झालाय एका कैरीमध्ये. आता मी ह्या उखळीमध्ये अगोदर टाकणार आहे जिरे. जिरं बारीक करून घ्यायचे.
मी डाळ याच्यातच या उकळीमध्ये वाटणार आहे. थोडी थोडी डाळ घ्यायची. आपल्याला एकदम जाडसर वाटून घ्यायचे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. थोडासा वेळ लागतो पण चव छान लागते. चैत्र गौरीमध्ये ही डाळ आवर्जून बनवली जाते आणि चव पण खूप छान लागते या डाळीची. अशी ही बारीक झालेली जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायची आणि त्यामध्ये आता अर्धा कैरीचा किस घालणार आहे, म्हणजे त्यामध्ये छान आंबट चव उतरते. थोडीशी साखर पण घालणार आहे. वरून टाकण्यापेक्षा अशीच टाकली तर छान मिक्स होते. नारळाचा चव पण वापरतात, पण मी नाही वापरणार आहे, फोडणीमध्ये वापरणार आहे. छान मिक्स झाले आता कैरी आणि डाळ.
पाहू शकता मस्त जाडसर अशी दळ बारीक करून झालेली आहे आपली, वाटून झाली. तुम्ही पाट्यावर सुद्धा वाटू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये. अशाच पद्धतीने राहिलेली डाळ पण मी वाटून घेणार आहे. ह्याच्यात मिरच्या घालायच्यात आणि मीठ पण चवीपुरतं, म्हणजे अर्धा चमचा घातलेला आहे. चार मिरच्या घातली. मिरची छान बारीक झाली. उकळी छोटी असल्यामुळे साईडला उडतं थोडंसं. तर राहिलेली आपली कैरी घालायची थोडीशी तशीच वरून ठेवून टाकण्यासाठी. आणि आता हे मिक्स करून घ्यायची. आणि ही राहिलेली साखर, एक चमचा साखर घातली स सर्व मिळून. खूप छान लागते ही डाळ, आंबट गोड आणि तिखट असं तीन चवींचं मिश्रण. आता मस्त बारीक झालेले. काढून घ्यायची ही डाळ आपल्याला आणि मिक्स करायची सर्व. आपण पहिल्या डाळीमध्ये मिरची घातली नव्हती, तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला आपल्याला फोडणी घालायची आता.
आता बारीक कापलेली कोथिंबीर घालायची, भरपूर घालायची कोथिंबीर. आणि ही आपली राहिलेली कैरी आणि ह्याला मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. वा, मस्त झाली. आता आपल्याला ह्याला फोडणी घालायची. आपल्याला आता डाळीला फोडणी घालायची, त्यासाठी तेल घ्यायचे. तेल घेतले, त्यामध्ये आता मोहरी घालायची. मोहरी तडतडलेली, त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि हा ओल्या नारळाचा किस घालायचा. छान परतून घ्यायचा आहे किस आपल्याला, म्हणजे डाळ आपली लवकर खराब होत नाही, डाळीला लवकर आंबट वास येत नाही, त्यामुळे मी परतून टाकते. कच्चं जर टाकलं तर डाळ लवकर खराब होऊ शकते. नारळ व्यवस्थित परतलेले, त्यामध्ये हळद घालायची थोडी आणि हे घालायचे हिंग आणि परत थोडीशी कोथिंबीर. मस्त फोडणी झालेली. आता आपण डाळीमध्ये ही फोडणी घालून घेऊया.
ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे परत. मस्त झालेली तयार आहे आपली ही आंबे डाळ किंवा कैरीची डाळ. तर ह्या चैत्र गौरीला नक्की माझ्या पद्धतीची अशी बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.